श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र अध्याय त्रेपन्नावा। श्री गणेशाय नमः। श्री गुरुदेव दत्तात्रय चरणविंदाभ्या नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। श्रोते व्हावे सावधान। श्री गुरुचरित्राध्याय बावन्न। ऐकोनी नामधारकाचे मन ब्रह्मानंदी निमग्न पै, सेवोनी श्री गुरुचरित्रामृत नामधारक तटस्थ होत, अंगी धर्म पुलकांकित रोमांचही उठती, देखोनी सिद्ध सुखावती समाधी लागली यासी म्हणती, सावध करावा मागुती लोकोपका लोकोपकारा कारणे, म्हणोनी हस्ते कुरवाळीती प्रेमभावे आलंगिती, देहावरी ए ए म्हणती ऐक बाळा शिष्योत्तमा, नामधारक ऐशिया परी सिद्ध सांगती परोपरी, मग तो नेत्रोन्मिलन करी कर जोडूनी उभा ठाके, म्हणे कृपेचे तारू तुची या विश्वास आधारू, भवसागर पैल पारू तुची करिसी श्री गुरुराया. ऐसे नामधारिक विनवित सिद्धाचे चरणी लागत, म्हणे श्री गुरुचरित्रामृत अवतरणिका मज सांगा. ऐकोनी शिष्याची प्रार्थना आनंद सिद्धाची या मना, म्हणती बाळक तुझी वासना अखंड राहो श्री गुरुचरित्री. श्री गुरुचरित्राची श्री गुरुचरित्राची ऐका सांगेन आता अवतरणिका, प्रथमापासून सारांशनिका बावन्नाध्यायापर्यंत. प्रथमाध्यायी मंगलचरण मुख्य देवतांचे असे स्मरण, श्री गुरुमूर्तीचे दर्शन भक्तांप्रती जाहले. द्वितीयाध्यायी ब्रह्मोत्पत्ती चारी युगांचे भावकथिती, गुरुसेवा दीपकाप्रती घडली ऐसे कथियेले. नामधारका अमरजा संगमा श्री गुरुनेती आपुले धामा, अंबरीश दुर्वास यांचा महिमा तृतीयाध्यायी कथियेला. चतुर्थाध्यायी अनसुये प्रती छळावया त्रयमूर्ती येती, परितयेचे पुत्र होती स्तनपान करीती आनंदे. पंचमी श्री दत्तात्रय धरी स्वये अवतार पिठापुरी, श्रीपाद श्रीवल्लभ नामधारी तीर्थयात्रेसी निघाले. सहाव्यात लिंग घेओनी रावण जाता गोकर्णी, विघ्नेश्वरे विघ्न करुणी स्थापना केली तयाचे. गोकर्ण महिमा असंख्यात रायाप्रती गौतम सांगत, चांडाल उद्वरिली अकस्मात सातव्या अध्यायी वर्णिती. माता पुत्र जीव देत होती तयांप्रती गुरुकथा सांगती, शनी प्रदोष व्रत देती ज्ञानी करती अष्टमी. नवमाध्यायी रजकाप्रती कृपाळू गुरु राज्य देती, दर्शन देऊ म्हणती पुढती गुप्त झाले मग तेथे. तस्करी मारिला ब्राह्मण मक्त ब्राह्मण, तस्करा वदिती श्री गुरु येऊन, ब्राह्मणाला प्राणदान देती दशमाध्यायापर्यंत.
माधव ब्राह्मण करंजपुरी अंबा नामे त्याची नारी नारसिंह सरस्वती तिचे उदरी एकादशी अवतरले। द्वादशाध्यायी माते प्रती ज्ञानकथुनी पुत्र देती काशी क्षेत्री संन्यास घेती यात्रा करीती उत्तरेची। माता पित्या ते करंजपुरी भेटोनी येती गोदातिरी कुक्षे व्यथेच्या विप्रावरी कृपा करीती त्रयोदशी। क्रूर यवनाचे करुणी शासन सायन देवास वरदान देती श्री गुरु कृपा करुणी। चौदाविया अध्यायी। पंचदशी श्री गुरुमूर्ती तीर्थे सांगती शिष्यांप्रती यात्रे दवडोनी गुप्त होती वैजनाथी श्री गुरु। षोडशी ब्राह्मणा श्री गुरुभक्ती कथोनी दिदली ज्ञानशक्ती। श्री गुरु आले भिल्लवडी प्रती भुवनेश्वरी सन्निध्य। भुवनेश्वरीला मुख्य ब्राह्मण जिव्हा छेदोनी करी अर्पण त्यास श्री गुरूंनी विद्या देऊन धन्य केली सप्तदशी। घेवडा उपडून दरिद्र्याचा कुंभ दिदला हेमाचा वर्णिला प्रताप श्री गुरुचा अष्टादशाध्यायात। औदुंबराचे करुणी वर्णन योगिनीस देऊनी वरदान गाणगापुरास आपण एकोणविशी श्री गुरु गेले। स्त्रियेचा संबंध दवडून पुत्र दिदले तीन दोन तिच दोन एक मरता करीती ज्ञान सिद्धरूपे विसाव्यात। तेची कथा एकविशी प्रेत झाले प्रेत आणिले औदुंबरापाशी। श्री गुरु येऊनी तेथे निशी पुत्र उठविती कृपाळू भिक्षा दारिद्र्या घरी घेती त्यांची वंद्या महिषी होची तीस करुणी दुग्धवती बावीसाव्यात वर दिधला। तेविसाव्यात श्री गुरुस राजा नेई गाणगापुरास तेथे उद्वरती राक्षस त्रिविक्रम करी गुरुनिंदा भेटुई जातो त्रिविक्रम दाविती विश्वरूप महिमा। विप्र लागे श्री गुरुपाद पद्म्या चोवीसाव्यात वर देती म्लेच्छांपुढे वेद म्हणती विप्र ते विक्रमा छळती त्याला घेऊनी सांगाती श्री गुरुपाशी आला पंचविशी। सव्वीसाव्यात तया ब्राह्मणा श्री गुरु सांगती वेदरचना त्यागा म्हणती वाद कल्पना परी ते उन्मत नायकती। सत्ताविशी अनुनी पतिता विप्रांसी वेदवाद करिता कुंठित करुणी शापग्रस्ता ब्रह्मराक्षस त्या केले। अष्टाविशी तया पतिता धर्माधर्म सांगोनी कथा पुनरपि देऊनी पतिता व्यस्ता गृहाप्रती दवडिला। एकोणतीसशी भस्मप्रवाह त्रिविक्रमा करीती गुरुराव राक्षसा उद्दरी वामदेव हा इतिहास तयातची। त्रिशांत्याध्यायी पती मरता तयाची स्त्री करी बहु आकांता तीस श्री गुरु नाना कथा कथुनी शांतऊ पाहती। एकविसाव्यात तेची कथा पतिव्रतेचे धर्म सांगता सहगमना प्रकार बोधिता ते श्री येते जगद्गुरु सहगमन निघता सती श्री गुरुस झाली नमस्कारिती आशीर्वाद देऊनी तिचा पती बत्तीसाव्यात उठविला। तेहतीसाव्यात रुद्राक्ष धारण कथा कुकुट मर्कट दोघे जण वैश्य वैश्येचे कथन करीती राया ते पराशर रुद्राध्याय महिमा वर्णन। चौतीसाव्यात निरूपण राजपुत्र केला संजीवन नारद भेटले राया ते। पंचत्रिशत प्रसंग कचद्देवयानी कथा वर्तत अनिक सोमवार व्रत सीमंतिनीच्या प्रसंगे छत्तीसी ब्रह्मनिष्ठ ब्राह्मणा स्त्रियेने नेले परान्न भोजना. कंटाळुनी धरिती श्री गुरुचरणा त्याला कर्ममार्ग सांगती. सप्तत्रिंशी नाना धर्म विप्रा सांगोनी ब्रह्मकर्म प्रसन्न होऊनी वर उत्तम देती श्री गुरु तयाते. अष्टत्रिंशी भास्कर ब्राह्मण तिघांपुरते शिजवी अन्न जेविले बहु ब्राह्मण अनेक गावचे शूद्रादी. सोमनाथाची गंगा युवती साठ वर्षाची वंध्या होती तीस करुणी पुत्रसंतती. एकोणचाळीसावे अध्यायी नरहरी करवी शुष्क काष्टा अर्चवुनी दवडिले त्याच्या कुष्ठा शबरकथा शिष्य वरिष्ठा चाळीसाव्यात सांगती. एक्केचाळीसी सायंदेवा हस्ते घेती गुरुसेवा ईश्वरी पार्वती संवाद बरवा काशी यात्रा निरूपण. पुत्र कलत्रेसी सायंदेव येऊनी करीती श्री गुरुस्तव त्याला कथिती यात्रा भाव वरही देती बेचाळीसी. त्रेचाळीसी अनंतव्रत धर्मराया कृष्ण सांगत तेची कथा सायंदेवा प्रत सांगोनी व्रत करविती. चव्वेचाळीसी तंतुकार भक्तासी श्री पर्वत दाऊनी क्षणेसी शिवरात्री पुण्यकथा त्यासी विमर्शन राजा कथियेली. पंचेचाळीसी कुष्टी ब्राह्मण आला तुळजापुराहून त्याला करवुनी संगमी स्नान कुष्ठ नासुनी ज्ञान देती. कल्लेश्वर हिपरगे ग्रामास श्री गुरु पेटती नरहरी कवीस आपुला शिष्य करीती त्यास. सेचाळीसावे अध्यायी. सत्तेचाळीशी दिवाळी सण गुरुसी आमंत्रिती सात जण तितके रूपे धरुणी आपण गेले मठीही राहिले. अठ्ठेचाळीसी शूद्र शेती त्याचा जोंधळा कापुनी टाकीती शतगुणे पिकवूनी पुढती आनंदाविले रायाते. एकोणपंचाशती श्री गुरुमूर्ती अमरजा संगम महात्म्य कथिती स्नान करुणी दवडिती कुष्ठ दैवार्जिते रत्नाबाईचे म्लेच्छांचा स्फोटक दवडिती. भक्ती सव त्याचे नगरा जाती. पुढे श्री पर्वता भेटो म्हणती. पन्नासावे अध्यायी. एकावन्न बावन्नात गुरुमूर्ती देखोनिया क्षिती पाप प्रवृत्ती उपद्रवितील नाना याती म्हणून गुप्तरूपे राहावे ऐसे करुणी निर्धार शिष्यांसी सांगती श्री गुरुवर आजी आम्ही जाऊ पर्वतावर मल्लिकार्जुन यात्रेसी. ऐसे ऐकोनी भक्तजन मनी होती अति उद्विग्न शोक करीती आक्रंदोन श्री गुरुचरणी लोळती. इतुके पाहुनी गुरुमूर्ती वरद हस्ते तया कुरवाळीती मध्वजनी धरा आसक्ती वटधामी राहोनिया. ऐसे बोधुनी शिष्यांसी गुरु गेले कर्दळी वनासी नाविक मुखे सांगुनी गोष्टीसी निजानंदी निमग्न होती. ऐसे अपार श्री गुरुचरित्र अनंत कथा परमपवित्र त्यातील बावन्न अध्याय मात्र प्रस्तुत कथितले तुझ लागी. सिद्ध म्हणे नामधारका तुझ कथिली अवतरणिका श्री गुरु गेले वाटती लोका परिगुप्त गुरुगुप्त असती गाणगापुरी. कलियुगी अधर्म वृद्धी पावले म्हणून श्री गुरुगुप्त झाले. भक्तजनांना जैसे पाहिले तैसेच भेटती अद्यापी. अवतरणिका सिद्धमाला श्री गुरु भेटती जपे त्याला जैसा भावार्थ असे आपुला तैसे कार्य संपादिती.
पूर्वी ऐकिले असेल कानी त्यांते तात्काळ येई ध्यानी. इतरांची इच्छा होईल मनी श्री गुरुचरित्र श्रवणाची. ऐसी अवतरणिका जाण तुज कथिली कथांची खूण. इचे सतत करिता स्मरण कथा अनुक्रमे स्मरतसे. ऐसे वंदे सिद्धमुनी नामधारक लागे चरणी. विनवितसे कर जोडुनी तुझे वर्च वचने सर्व सिद्धी. आता असते विनवणी गुरु श्री गुरु सप्ताह पारायणी. किती वाचावे प्रतिदिनी हे मज सांगा श्री गुरुराया. सिद्ध म्हणती नामधारका तुवा प्रश्न केला निका. परोपकार होईल लोका तुझ्या प्रश्ने करोनिया. अंतःकरण असता पवित्र सदाकाळ वाचावे गुरुचरित्र. सौख्य होय इह परत्र दुसरा प्रकार सांगेन. सप्ताह वाचावयाची पद्धती तुझ सांगतो यथास्थिती. शुचिर्भूत होऊनी शास्त्ररीती सप्ताह करिता बहुपुण्य. दिनशुद्धी बरवी पाहोन आवश्यक स्नान संध्या करून पुस्तक वाचावयाचे स्थान रंगवल्यादी शोभा करावी. देशकालादी संकल्प करून पुस्तकरूपी श्री गुरुचे पूजन यथोपचारे करून ब्राह्मणासाही पूजावे. प्रथम दिवसापासून बसावया असावे एकस्थान. अतत्वार्थ भाषणी मौन धरून कामादी नियम राखावे. दीप असावे शोभायमान देवब्राह्मणा वडिलां वंदून पूर्वोत्तर मुख करुणी वाचनी आरंभ करावा. नवसंख्या अध्याय प्रथम दिनी एकविसापर्यंत द्वितीय दिनी एकोणतीस तृतीय दिनी चतुर्थ दिवशी पस्तीस पै अडतीसपर्यंत पाचवे दिनी त्रेचाळीस वरी सहावे दिनी सप्तमी बावन्न वाचोनी अवतरणिका वाचावी. नित्यपाठ होता पूर्ण करावे उत्तरांग पूजन. श्री गुरुताई नमस्कारून उपहार काही करावा. या प्रकारे करावे सप्तदिन. रात्री करावे भूमिशयन. सारांश शास्त्राधारे करून शुचिर्भूत असावे. एवं होता सप्तदिन ब्राह्मण सुवासिनी भोजन यथाशक्त्या दक्षिणा देऊन सर्व संतुष्ट करावे. ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होय श्री गुरुदर्शन. भूतप्रेतादी बाधा निरसोन होनी सौख्य होतसे. ऐसे सिद्धाचे वचन ऐकोनी नामधारक लागे चरणी. म्हणे बाळाची आळी पुरवोनी कृतकृत्य केले गुरुराया. श्रोते म्हणती वंदुनी पायी श्री गुरु केली बहु नवलाई. बाळका अमृत पाजी आई तैसे आम्हा पाजिले. किंवा सिद्धमुनी बहालक नामधारक शिष्यचातक. मुख पसरोनी बिंदू एक मागता अपार वर्षला. श्री गुरुरायाचे धरुचरण सिद्धमुनी ते करू वंदन. नामधारका करू नमन ऐसे करी नारायणा. श्री गुरुरूपी नारायणा विश्वंभरा दीनोद्धारणा. आपण आपली दाविनी दावनी खुना गुरु शिष्य रूपे क्रीडसी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे द्विपंचदशाध्यायसारे अवतरणिका नाम त्रिपंचाशतमोऽध्यायः.
श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु। श्री गुरुदेव दत्त। श्री गुरुचरित्र संपूर्ण। ओम तत्सत। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। श्री स्वामी समर्थ महाराज की जय। श्री गुरुदेव दत्त। श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय। गंगा गोदावरी माता की जय। सद्गुरु परमपूज्य मोरे दादां की जय। परमपूज्य गुरुमाऊली की जय। श्री केळेश्वर भगवान की जय। भारत माता की जय।